हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सहा जून वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. दर महिन्यात एकादशीचं व्रत येतं आणि हे व्रत भगवान विष्णूंना समर्पित असतं. वर्षातील बारा एकादशींपैकी सर्वात पुण्यदायी आणि महत्त्वाची मानली जाणारी एकादशी म्हणजेच निर्जला एकादशी. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला स्मार्त एकादशी असं म्हटलं जातं. तसेच या एकादशीला भीमसेनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. तर ज्या व्यक्तींना दर महिन्यातील एकादशीचं व्रत करायला जमत नाही ते लोक निर्जला एकादशीचं व्रत आवर्जून करतात, कारण असं म्हणतात की या व्रताने वर्षभरातील सर्व एकादशीचं व्रताचं पुण्य हे आपल्याला प्राप्त होतं. हे व्रत कठीण असतं कारण या व्रतामध्ये पाणी न पिता उपवास करावा लागतो. मात्र मनोभावे केलेले निर्जला एकादशीचे व्रत मनोकामनाही पूर्ण करतात असं सुद्धा म्हटलं जातं. जर आपण या निर्जला एकादशीच्या दिवशी व्रताचा संकल्प करून जर आपण हे व्रत केलं तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. अशा या निर्जला एकादशीचा प्रारंभ सहा जून दुपारी दोन वाजून पाच मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती सात जूनला पहाटे चार वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला निर्जला एकादशीचं व्रत हे उद्या शुक्रवारी म्हणजेच सहा जूनला करायचं आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या व्रतासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय हे केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शुक्रवार निर्जला एकादशीचा तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळी इथे लावा फक्त एक दिवा. त्यामुळे शत्रू घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होईल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आधी तुम्हाला या ठिकाणी हा एक दिवा लावायचा आहे आणि जर तुम्हाला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावायचा आहे, कारण एकादशी तिथी ही संपूर्ण दिवसभर असणार आहे आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय सकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे किंवा संध्याकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ती वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची असते आणि म्हणून आपल्याला हा उपाय सुद्धा या वेळेमध्ये करायचा आहे, जेणेकरून देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल.
निर्जला एकादशीला हा दिवा लावण्याला विशेष महत्त्व आहे. हा दिवा लावल्याने आपल्या जीवनामध्ये आनंद, शांती आणि समृद्धी येते. त्यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण हा दिवा लावला तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या जीवनातील अंधार हा दूर होतो. जर आपल्या आयुष्यामध्ये काही अंधार असेल, म्हणजेच आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, दुःख संकट असेल आणि त्यातून बाहेर पडण्याचा कोणत्याही प्रकारचा मार्ग आपल्याला सापडत नसेल तर उद्या निर्जला एकादशीला तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी या नष्ट होतील. तसेच घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे, प्रयत्न करूनही तुमची इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल तरी सुद्धा हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. तसेच हा दिवा आपल्या घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जाही निघून जाते. घरामध्ये जे काही वाद विवाद क्लेश असतील तर ते सुद्धा यामुळे नष्ट होतात आणि घरात सुख समृद्धी नांदत असते. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या निर्जला एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि त्यामुळे आपलं शरीर हे पवित्र होतं. आणि आपलं शरीर पवित्र असल्यानंतर आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पंचोपचारे पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुम्ही सायंकाळच्या वेळेमध्ये हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आता पहिला उपाय हा आपल्याला आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. तर बघा, निर्जला एकादशीचं जे व्रत आहे तर ते इच्छापूर्ती व्रत हे मानलं जातं आणि या दिवशी जर आपण व्रत नाही केलं पण एखादा उपाय जर आपण भक्तिभावाने आणि श्रद्धेने केला तरी सुद्धा आपल्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. या पणतीमध्ये दोन वातींची मिळून एक जोडवात तुम्हाला घालायची आहे आणि याला थोडीशी हळद आणि कुंकू लावायचं आहे, म्हणजे ही वात लाल पिवळ्या रंगाची बनवायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि या प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणाची डाळ घ्यायची आहे, ती ठेवायची आहे आणि या चणा डाळीवरती तुम्हाला हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. चणा डाळीला भगवान विष्णूंचं रूप मानलं जातं. चणा डाळ ही पिवळी असते आणि या दिवशी या डाळीला खूप महत्त्व दिलं जातं. आता हा दिवा त्यावरती ठेवून आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि हा दिवा आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर किंवा फोटो समोर लावायचा आहे. आता भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो तुमच्याकडे नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि दिवा लावल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. दिव्याला हळदी कुंकू लावून धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं नामस्मरण करायचं आहे आणि तिथेच बसून आपल्याला एक वेळेला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून आपली जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक दिवा जो आहे तर तो इच्छापूर्तीसाठी उद्या तुम्हाला निर्जला एकादशीच्या दिवशी लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही या दिव्यातलं नाणं हे स्वच्छ करून तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे आणि दिवा हा तुम्ही स्वच्छ करून परत वापरू शकता. चण्याची डाळ तुम्हाला गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, क्लेश, वादविवाद होत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर उद्याच्या दिवशी तुम्हाला आवर्जून सायंकाळी तुळशीजवळ एक तुपाचा दिवा हा लावायचा आहे. दिवा लावण्यासाठी सुद्धा तुम्ही एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये जोडवा तुम्हाला घालायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचाच तेल घालायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीवरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. तुळशीजवळ दिवा लावल्यानंतर तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी, आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला पितृदोष हा दूर होण्यासाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पितृदोष असेल, पूर्वज तुमच्यावरती नाराज असतील, पूर्वजांची कोणतीही सेवा तुमच्याकडनं घडत नसेल तर त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये अनेक दुःख कष्ट निर्माण होत आहेत, पितृदोषाचा त्रास होत असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असतं. पण आपल्याला समजत नाही की आपल्या घरामध्ये ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत तर त्या पितृदोषामुळे आहेत आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे पूर्वजांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात, पितृदोष हा दूर होऊन आपल्या जीवनातील सर्व दुःखेही नष्ट होतात. त्याचबरोबर पुढचा उपाय हा आपल्याला घरातील सर्व दोष अडचणी दूर होण्यासाठी करायचा आहे. जर आपल्या घराला कोणी काही दोष लावलेले असतील, घराला कोणी काही करणीबाधा केलेली असेल आणि त्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये काहीतरी सतत अडचणी येत असतील तर आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तर तिथे एक तुपाचा दिवा हा नक्की लावा. त्यामुळे घरातील सर्व दोष, नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते आणि आपल्या कोण-, कुटुंबावरती कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येत नाही आणि घराकडे लक्ष्मीही आकर्षित होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या निर्जला एकादशीला हे दिवे सांगितल्याप्रमाणे घरामध्ये आवर्जून लावायचे आहेत. शक्य असेल तर सकाळच्या वेळेमध्ये लावण्याचा प्रयत्न करा, जर नाही शक्य झालं तर संध्याकाळी तुम्ही हे सांगितलेले उपाय सगळे करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.